ची बॅच झालेली आहे आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं विद्यार्थ्यांना.
सरांची ऊर्जा आणि लेकरांची ऊर्जा नक्कीच ह्यामधून सर भविष्य घडणार आहे सर लेकरांचं. आज ह्याच्या एवढं मोटिवेशनल दुसरं कोणतीच गोष्ट असू शकत नाही. आणि आज जे तुम्ही पाहतोय, कोण शिकतं, ज्याच्या मनामधून शिकण्याविषयीची भीती जाते. आणि मला वाटतं जेव्हा ते लेकरू समोर येऊन असा परफॉर्मन्स द्यायला, तेव्हा त्याच्या मनातली भीती पूर्णपणे निघून जाते. काल एक दोन पालक आले होते सर, त्यांनी म्हटले की मुलगा काहीच करू शकत नाहीये सर आणि करत नाहीये. विचाराचे वडील थोडा वेळ विचार केला, त्या लेकराकडं पाहिलं आणि सर फक्त दोन दिवसामध्ये त्या लेकरामध्ये एवढी प्रगती झाली की त्यांना मी काल स्पष्ट म्हणलो, सर तुमचे विचार नकारात्मक आहेत, तुम्ही बाजूला ठेवा, तुम्हाला काहीही आपल्या लेकराबद्दल अडचण असेल तर फक्त मला म्हणा, तर त्याचा आउटपुट आणि रिझल्ट द्यायचा क्लाम क्लास करेल. आणि मला वाटतं तो विद्यार्थी सर इथं आहे, तो विद्यार्थी आहे आणि आपण सगळे पाहत आहेत, म्हणजे म्हणतो ना आपण आपल्याच डोळी आणि आपल्याच देही समोर आपण पाहतोय विद्यार्थी बनतायत. आणि अशीच सर्वांची ब्लेसिंग आणि विश्वास क्लासवर कायम ठेवावा ही इच्छा. धन्यवाद.